स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तलाठी भरती 2023 विषयी अतिशय एक महत्त्वाचा अपडेट समोर आलेले आहे, त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तलाठी भरतीची अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे मित्रांनो आणि प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे, तर त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, ही सातारा जिल्ह्याची इथे यादी आहे. इथं पदसंख्या तुम्हाला एकूण दिसत असतील, ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. इथे तुम्हाला कॅटेगरीनुसार इथं बघण्यासाठी भेटत असेल. बघा, इथं कॅटेगरीनुसार इथं टोटल जे 20 विद्यार्थी होते त्यांचं इथं सिलेक्शन झालंय. प्रत्येक कॅटेगरीनुसार त्या विद्यार्थ्यांचं नाव, जन्मतारीख आणि इतर माहिती तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. त्या विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत ते तुम्ही इथं बघू शकता. हायेस्ट जर म्हटलं तर 185 गुणांचा आहे आणि लोएस्ट जर म्हटलं तर 112 गुणांचा इथं आपल्याला लोएस्ट बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, अजून खाली आलं तर प्रतीक्षा यादी बघण्यासाठी भेटेल. इथे तुम्हाला प्रतीक्षा यादी आहे, यामध्ये तुम्हाला जर म्हटलं तर 90 पर्यंतचे जे विद्यार्थी प्रतीक्षा यादीमध्ये ठेवलेत, प्रत्येक कॅटेगरीचा एक एक विद्यार्थी किमान इथं ठेवलेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं इथं हे झालं. अजून पुढे जर आलं तर बघा, इथे तुम्हाला इथं दिसेल, इथं आपल्याला इथं कॅटेगरी दिसेल. इथे ST कॅटेगरीच्या एकूण 11 जागा होत्या. इथं वरती जर म्हटलं तर अनुसूचित जाती, ठीक आहे, म्हणजे SC कॅटेगरीच्या या जागा होत्या. ठीक आहे, हे SCचं झालं. खाली आल्यानंतर ST कॅटेगरीच्या जागा तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. आता ST कॅटेगरीचा हायेस्ट बघा, हायेस्ट किती दिलेला आहे, 178 गुणांचा. आणि लोएस्ट जर म्हटलं तर इथं बघा, आपल्याला लोएस्ट जर म्हटलं तर इथे आपल्याला 11 जागा होत्या, तर त्यानुसार लोएस्ट 103 आपल्याला मार्कांचा बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, तर अशा प्रकारचं यांचं सिलेक्शन झालेलं आहे. अशाच प्रकारचं खाली आल्यानंतर बघा, इथे तुम्हाला प्रतीक्षा यादीमध्ये त्यांची नावं दिसतील ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांची. अशा प्रकारचं पुढे जर म्हटलं तर आपल्याला इथं दुसरा प्रवर्ग दिलेला आहे 20 जागाचं, तर इथं एकूण 7 जागा होत्या. हायेस्ट जर म्हटलं तर 185 आणि लोएस्ट 132 इथं सिलेक्शन झालंय. पुढील आपल्याला दुसऱ्या कॅटेगरीचं बघण्यासाठी भेटेल, इथं हायेस्ट 192 आणि लोएस्ट 103 आपल्याला बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, अशा प्रकारचा आणि प्रतीक्षा यादी बघण्यासाठी भेटेल. इथं पुढे आपल्याला पुन्हा दुसऱ्या कॅटेगरीच्या 9 जागा होत्या, त्यानुसार इथं बघा लोएस्ट आणि हायेस्ट. सांगण्यामागचा उद्देश काय आहे की या PDF मध्ये तुम्ही बघू शकता कोणकोणत्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय आणि कोणकोणत्या विद्यार्थ्यांचं इथं प्रतीक्षा यादीमध्ये नाव आलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे बघण्यासाठी भेटलेलं आहे. यामध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर हे फक्त सातारा जिल्ह्याचं आतापर्यंत आले, जसं जसं इतर जिल्ह्यांची यादी जाहीर होईल ती सर्व तुम्हाला YBD Academy नावाचा जो आपला टेलिग्राम चॅनल आहे, ज्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टाकून देतोय, तिथून तुम्ही जॉईन व्हा. तिथे सर्व लिस्ट तुम्हाला वेळोवेळी उपलब्ध करून दिले जातील. ही जी लिस्ट आहे ही सुद्धा तुम्हाला तिथेच भेटून जातील. तिथून तुम्ही ही लिस्ट डाउनलोड करू शकता, बघू शकता. त्यामध्ये सविस्तर माहिती दिली आहे आणि सर्व कॅटेगरीनुसार जागांनुसार इथं आपल्याला ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झाले त्यांची नावं इथं बघण्यासाठी भेटून जातील. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे बघण्यासाठी भेटलेले मित्रांनो, हे सातारा जिल्ह्याचे मित्रांनो. त्यानुसार इथं बघा ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झाले त्याविषयी संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची तलाठीची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी इथं जाहीर झालेली आहे. आता सातारा विभागाची आलेली आहे, तर इतर विभागांची एका दिवसामध्ये सर्व विभागांची आपल्याला बघण्यासाठी भेटून जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही भरती प्रक्रिया असणार आहे. यामध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, त्यावरती सुद्धा आपण नक्कीच चर्चा करूया. ठीक आहे, तर चला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. ही PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.